भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा मुलगा संकेत बावनकुळे यांच्या गाडीचा जो अपघात झाला, त्याच्या मित्रमंडळी जो अपघात घडवून आणला, त्या संदर्भात वस्तुस्थिती पोलिसांनी सांगितलेली आहे. जाणून घेऊया पोलिसांनी काय सांगितलं आहे, बघूया.
ज्या रात्री साडेबारा वाजताची घटना आहे, त्याच्यामध्ये जे फिर्यादी आहेत जितेंद्र सोनकांबळे हे ऑफिसचे कामकाज पूर्ण करून घरी निघाले होते. त्या अनुषंगाने मागून एका पांढऱ्या कलरच्या ऑडी गाडीने धडक दिली होती. त्याच्या अनुषंगाने त्या गाडीची आम्ही चौकशी केल्यानंतर ती गाडी हे संकेत बावनकुळे यांच्या नावावर असल्याचे निष्पन्न झालेलं होतं. त्याच्या अनुषंगाने आम्ही पुढील तपास केल्यानंतर आम्हाला ही माहिती मिळाली की त्याच्यामध्ये तीन लोक गाडीमध्ये होते. त्याच्यामध्ये ड्रायव्हर म्हणून अर्जुन हिव हावरे, त्यानंतर संकेत बावनकुळे आणि रोनित चित्तमवार हे तीन त्याच्यामध्ये गाडीमध्ये होते. त्या अनुषंगाने आपण तिघांनाही काल इन्क्वायरीसाठी चौकशीसाठी बोलवलं होतं, त्यांची चौकशी केली आहे. त्याच्यामध्ये जो ड्रायव्हर आहे ड्रायव्हरला त्याच्यामध्ये अटक केलेली होती आणि त्यानंतर त्याला रात्री उशिरा आपण गुन्हा बेलेबल असल्यामुळे पोलिसांकडून बेल देण्यात आलेली आहे.
सर, ती संकेत गाडीत होता, कुठे बसला होता, कुठल्या सीटवर बसला होता, काय
गाड्या ड्रायव्हर साईडच्या बाजूचे सीट आहे, फ्रंट साईडला बसलेला होता.
सर, हा अपघात झाल्यानंतर ते पळून त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला, दुसऱ्या चौकात लोकांनी त्यांना थांबवलं आणि त्यांच्यावर मारपीट झाला असं देखील माहिती
असं झालेलं आहे. त्याच्या अनुषंगाने आमची इन्क्वायरी सुरू आहे. गाडी अडवल्यानंतर त्या गाडीचा एक टायरसुद्धा पूर्ण ब्रस्ट झालेला आहे. त्याच्या अनुषंगाने आमचा पुढील इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे.
सर, नेमकी घटनाक्रम काय आहे?
सर, ह्या गाडीमध्ये तीन लोक जे होते ते कोण कुठे कुठे बसलेले होते, गाडी कोण पीस, कारण त्याच्यावर त्या केसचं मतलब बरेचसे तथ्य अवलंबित आहेत. कोण कुठे बसलं होतं?
याच्यामध्ये जो अर्जुन हावरे हा ड्रायव्हर सीटवरती होता, ड्रायव्हिंग करत होता. त्यानंतर संकेत बावनकुळे ड्रायव्हरच्या बाजूच्या सीटवरती फ्रंट सीटवर होता आणि बॅक साईडला रोनित होता.
सर, हे कुठून
त्याच्या अनुषंगाने आपण त्यांचं मेडिकल केलेलं आहे. कुठेही गंभीर जखम नाही आहे, किरकोळ जखमा आहेत. आपण त्यांचं मेडिकल पण केलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने आणखीन कोण होते, दोन गाड्यांचं आतापर्यंत तीन गाड्यांचं नुकसान त्यामध्ये झालेलं आहे, दोन फोर व्हीलर आणि एक टू व्हीलर.
तर किती ते जखमी जखमी जे आहेत त्यांना कुठं उपचार झाला त्यांचा आणि सध्या
सर, त्यांनी तक्रार नाही दिली आहे.
आपण मेयोमध्ये त्यांचं मेडि डिस्चार्ज आहे, त्याच वेळेस आपण त्यांना मेडिकल केलेलं होतं आणि त्यामध्ये कोणतीही गंभीर जखम नाही आहे त्यांना.
ते डिस्चार्ज झाले? सर, याच्यामध्ये संकेत बावनकुळे यांची वैद्यकीय चाचणी केली आहे का, करण्याची पुढे काही तरतूद तजवीज ठेवली?
नाही, त्यांना आपण चौकशीसाठी बोलवलं होतं. आपण ड्रायव्हरची आणि त्या दिवशी जे रात्री आपल्याला जे दोन लोकांनी पकडलं होतं त्याच्या अनुषंगाने दोघांची फक्त मेडिकल झालेली आहे आणि त्यानंतर उशिरा आपल्याला समजले की त्या गाडीमध्ये संकेत बावनकुळेसुद्धा हे होते, त्या अनुषंगाने त्यांची पण आपण चौकशी करत आहोत.
म्हणजे संकेत तिथून पळून गेला का सर स्पॉटवरून?
दोघांना सुद्धा ताब्यात घेतलं.
नाही, स्पॉटवरून नाही, त्यानंतर पुढून गेल्यानंतर त्या संदर्भात इन्क्वायरी सुरू आहे, कारण त्या दोघांना तर लोकांनी पकडलेलं होतं आणि त्यांना मारहाणी केलेली होती. त्यावेळेस संकेत तिथं नसल्याबाबत आम्हाला माहिती मिळते.
सर, संकेत या संकेत या वाहनात होता ही माहिती पोलिसांना किंवा घटनेच्या दिवशी रात्री मिळाली होती की नंतरच्या तपासामध्ये?
नाही, आम्हाला नंतरच्या तपासात जेव्हा हे रोनित आणि अर्जुन आम्ही ताब्यात घेतले आणि त्याच्या अनुषंगाने इन्क्वायरी केली, त्यांच्या जबाबात आम्हाला हे निष्पन्न झालं.
सर, हे तीन लोक जे होते त्याच्यामधून एक जण मद्यप्राशन करून, जो अर्जुन आहे तो मद्यप्राशन करून होता असं आपल्या तपासात आलं आहे. तर ह्या बाकी दोन्ही दोघांचा मद्यप्राशन केला नव्हता का? हे कुठे बसले होते हा तपासाचा विषय की किंवा आतापर्यंत हे कुठून येत होते यापर्यंत पोहोचला तपास?
त्याच्या अनुषंगाने आम्ही C C T V footage check करून तपास करत आहोत.
रात की घटना है. सेंटर पॉइंट होटल के सामने ये घटना हुई है. एक कार ने दो कार और एक बाइक को डैश करके वो भाग गई है और भाग गई थी. जख्मी कोई नहीं था उसमें और उसका गुना दाखिल कर दिया है. दोनों आरोपी को अरेस्ट भी कर लिया है और मेडिकल जांच भी करवा ली है. आगे की आगे की कार्रवाई चालू है और आरोपी के नाम अर्जुन हावरे और रोनित चिंतनवार है. अब.